कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. समर्थ सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आपण पाहणार आहोत की स्वामी समर्थ सेवेकऱ्यांसाठी स्वामी समर्थ सेवा केंद्रात जाणे का महत्वाचे आहे. तर मंडळी, बरेच स्वामी सेवेकरी स्वामींची सेवा कशी करावी हे युट्यूबवर बघतात. नक्कीच हे व्हिडिओ उपयुक्त असतात, पण या व्हिडिओद्वारे तुम्हाला नक्की स्वामींची सेवा कशी करावी, पूजा कशी करावी हे समजत नाही. आणि महत्वाचं म्हणजे प्रत्येक व्यक्तीचं संकट, दुःख व समस्या ह्या वेगवेगळ्या असतात. त्यामुळे काही वेळा आपल्या समस्येनुसार आपल्याला सेवा करावी लागते, पण या युट्यूबच्या व्हिडिओवर हे समस्येनुसार सेवा कशी करावी हे समजत नाही. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत की श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात का जावे. पण त्याआधी आपण गुरुमाऊली या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही नम्र विनंती. स्वामी सेवा केंद्रात जाणे आवश्यक आहे. याचे पहिले कारण म्हणजेच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक युक्तीची समस्या, दुःख, संकटे वेगवेगळे असतात. मग हे समस्या निवारण करण्यासाठी कोणती सेवा करावी हे आपल्याला माहित नसते. म्हणूनच मित्रांनो, तुमच्या घराजवळच्या गावामधील किंवा शहरामधील दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्रात अवश्य जा. जेव्हा तुम्ही केंद्रात जाणार तेव्हा तुम्हाला मदत करण्यासाठी नेहमी कुणीतरी असतंच. तसेच सकाळ व संध्याकाळी आरतीला स्वामी समर्थ सेवा केंद्रात लोकांच्या मदतीसाठी प्रश्नोत्तर करण्यासाठी विशेष युक्ती असते. तुम्हाला केंद्रात स्वामी समोर प्रश्न कसा मांडावा, संकल्प कसा सोडावा, अडचणींवर कोणती सेवा करावी, कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती भेटेल. यामुळे संकट निरसन होण्यास मदतही होते. केंद्रात जाण्याचे दुसरे कारण म्हणजे युट्यूबवर बरेच स्वामी सेवेचे व्हिडिओ आहेत, त्यांचे लाखोमध्ये व्ह्यूज देखील आहेत. तसेच कमेंटमध्ये प्रश्नही विचारले आहेत, पण या प्रश्नांना व्हिडिओ बनवणारा उत्तर देखील देत नाही, कारण जास्त करून त्या प्रश्नाचे उत्तर त्यालाच माहित नसते किंवा तो कंटाळाही करतो. पण स्वामी समर्थ सेवा केंद्रात गेल्यावर तुमच्या प्रश्नांचे निवारण करण्यासाठी तुम्ही फेस टू फेस प्रश्न विचारू शकता. तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर भेटेल. त्यासाठी तुम्हाला एक रुपया सुद्धा द्यावा लागणार नाही. आता स्वामी सेवा केंद्रात जाण्याचं तिसरं कारण म्हणजेच हे कारण विशेषतः नवीन स्वामी सेवेकरांसाठी आहे. स्वामींच्या सेवेकरांनी दिवसातून एकदा तरी घराजवळील, गावातील किंवा शहरातील त्रिकाळ आरती केंद्रात उपस्थित राहावे. रोज शक्य नसेल तर आठवड्यातून एकदा तरी साप्ताहिक नैवेद्य आरतीला आवर्जून केंद्रात उपस्थित राहावे, कारण सेवेकरांना भरपूर सेवा करायची असते, पण घरी राहून कशी करावी हे त्यांना कळत नाही. त्यांच्या मनातील असणारा भक्तिभाव वाढवण्यासाठी आरतीला केंद्रात जाऊन आरती करून, प्रार्थना करून, सेवा करून तो वाढीस होण्यास मदत होते. विशेषतः केंद्रात आरती, जय जयकार यामुळे फार छान प्रसन्न असं वातावरण असतं. त्यामुळे स्वामीबद्दलची श्रद्धा, विश्वास अधिक अधिक दृढ होत जाते. तर मंडळी, श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात का जावे याचे चौथे कारण म्हणजेच तुमच्या पाल्यासाठी, मुला मुलींसाठी स्वामी सेवा केंद्रात जा, कारण दर रविवारी आपल्या गावातील किंवा शहरातील सेवा केंद्रात बालसंस्कार वर्ग विनामूल्य घेतले जातात. मुला मुलींना या बालसंस्कार वर्गासाठी पालकांनी अवश्य पाठवावे. तर मंडळी, बालसंस्कार वर्गांमध्ये लहान मुला मुलींचा सर्वांगीण विकास केला जातो, त्यांचा आत्मविश्वास वाढतो, अभ्यासाबद्दल मार्गदर्शन केले जाते, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी कोणत्या सेवा कराव्यात, लहान मोठ्यांशी कसे वागावे हेही शिकवले जाते. बालसंस्कार वर्गात गेल्यामुळे मुला मुलींची चिडचिड कमी होऊन जाते, खोडकर मुले शांत होतात, बुद्धी तल्लख होते आणि विशेष म्हणजे चांगले आणि वाईट यातील फरक त्यांना समजायला लागतो. आताचे बालक हे उद्याची तरुण पिढी आहे, म्हणूनच त्यांची व्यवस्थित जडणघडण करणे ही काळाची गरज आहे आणि त्यांच्यावर बालवयातच संस्कार केले पाहिजेत. संस्कार केले तर संस्कृती टिकेल व संस्कृती टिकली तर धर्म टिकेल व धर्म टिकला तरच राष्ट्र टिकेल, असे आपले गुरुमाऊली आपल्याला वारंवार सांगतात. तर मंडळी, श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात का जायचं याचं पाचवं कारण म्हणजेच एकदा तरी आपल्या गावातील, शहरातील दिंडोरी प्रणित स्वामी सेवा केंद्रात जाऊन स्वामींना शरण जाऊन मुजरा करावा व आपल्या परिवारातील अडीअडचणी म्हणजेच विवाह न होणे, कर्जबाजारीपणा, पती पत्नीमधील भांडणे, व्यसनधीनता, मुलांची शिक्षणे, संतती न होणे, आजारपण, वास्तुदोष, वर्षातील येणारे सर्व सण कसे साजरे करावे, सेंद्रिय शेती कशी करावी, कॅन्सर सारख्या आजारांवर औषध, बालसंस्कार, सेवा मार्गांचे 18 विभागांवर संपूर्ण माहिती अशा अनेक विषयांवर परिपूर्ण माहिती मार्गदर्शनातून व प्रश्नोत्तरातून दिली जाते आणि स्वामी आपल्या समस्येपासून अलगद कसे बाहेर काढतात हे आपल्याला कळतही नाही व यात तीळ मात्रही शंका नाही. आपले व आपल्या परिवाराचे आयुष्य स्वामी चैतन्यमय बनवून टाकतात, यातही तीळ मात्र शंका नाही. म्हणून केंद्रात जा, प्रथम स्वामी समजून घ्या, ते आनंद कोटी ब्रह्मांड नायक आहेत. सेवा करा, सेवेकरी व्हा. काय अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. झालेली सेवा स्वामी चरणी अर्पण करतो आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.